प्रभाग क्रमांक 2 मधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांनी पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर किरण देशमुख, प्राध्यापक नारायण बनसोडे, कल्पना कारभारी, शालन शिंदे यांनी जोरदार पदयात्रेद्वारे प्रचार करत मतदारांशी थेट संवाद साधला. नागरिकांच्या गाठीभेटी घेत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांनी पाठीशी राहावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी नागरिकांनी चारही उमेदवारांचे स्वागत करत आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसोबतच आहोत असे सांगितले. दहिटणे गावठाण, भीमनगर, बालाजी मंदिर, भंगारगी नगर, रमाई आंबेडकर नगर, लक्ष्मीनगर, आदर्श नगर, पंचशील नगर, कन्नीनगर, समर्थनगर येथे होम टू होम प्रचार आदी भागातून पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेदरम्यान प्रत्येक घरात जाऊन उमेदवारांनी नागरिकांच्या समस्या, अपेक्षा आणि सूचनांची माहिती घेतली. यावेळी उमेदवारांनी सांगितले की प्रभागातील मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावणे, रखडलेली विकास कामे मार्गी लावणे आणि पारदर्शक व जबाबदार प्रशासन देणे ही आपली प्राथमिकता राहील. नागरिकांच्या विश्वासावरच विकासाची गाडी पुढे जाते. सर्वांच्या सहकार्याने प्रभाग 2 आदर्श प्रभाग बनवू असा विश्वास प्राध्यापक नारायण बनसोडे यांनी व्यक्त केला. पदयात्रेला स्थानिक कार्यकर्ते, महिला, पुरुष, नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. घराघरातून मिळालेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे प्रचाराला उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. नागरिकांनीही आपल्या परिसराच्या विकासासाठी अपेक्षा व्यक्त करत सहकार्याचे आश्वासन दिले.